अगदीच आज आपल्या प्रत्येकाला ती प्रेरणा मात्र नक्की मिळणार आहे, त्यांच्या शब्दांमधून आपल्याला ती ऊर्जा मिळणार आहे.
अच्छा,
असे सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्या समोर उपस्थित आहेत. सुशांत शेलार साहेबांची सुद्धा इथे उपस्थिती लाभलेली आहे, त्यांचेही मनपूर्वक स्वागत. आज इथे दोन जणांची नियुक्ती सुद्धा आहे, त्यांना मी मंचावरती बोलू इच्छितो. उपेंद्र गावकर आणि काशीनाथ मयेकरजी त्यांनाही विनंती, आपण मंचावरती निमंत्रित आहात. त्यासोबतीनेच सुशांत शेलार साहेबांचं सुद्धा इथे आगमन झालं, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. उपेंद्र गावकर आणि काशीनाथ मयेकरजी यांची नियुक्ती पत्र आपण त्यांना देत आहोत. मी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो, आपण त्यांना हे नियुक्ती पत्र इथे द्यावं. सिद्धेशजी आपणही उपस्थित राहावं प्लीज, आपल्यालाही विनंती आहे. गजानन कीर्तिकर साहेब असतील, आपल्यालाही विनंती, आपण पुढे यावं. गोवा राज्यामध्ये शिवसेना पक्षाच्या बांधणीसाठी काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माननीय गजानन कीर्तिकरजी यांची शिवसेना गोवा राज्य संपर्क नेतेपदी व मुंबईचे माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत यांची शिवसेनेचे गोवा राज्य संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. आज त्याच माध्यमातून श्री उपेंद्र गावकर व काशीनाथ मयेकर यांच्यासह गोवा राज्य संपर्क प्रमुख श्री सुभाष कांता सावंत यांना देखील आज त्यांचंही आपण स्वागत करतोय. हे नियुक्ती पत्र देऊन आपण त्यांचं स्वागत करतोय. चला तर माझा ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला आपल्या टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजचा योजना कल्याणकारी शासन आपल्या दारी आणि दहावी बारावी माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, गुणगौरव सोहळा आयोजित केला आहे. या प्रसंगी उपस्थित शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदमजी, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजाभाऊ कीर्तिकर, शिवसेना नेते आनंदराव अडसूळजी, खासदार रवींद्र वायकरजी, कदम वहिनी पण इकडे आहेत, संजय निरुपमजी, शीतलताई म्हात्रे, वायकरताई, विठ्ठल कांगणे सर, आयोजक आणि शिवतेज आरोग्य संघटना आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष, शिवसेनेचे सचिव सिद्धेश कदम आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे शिवतेज संस्था गेल्या अनेक वर्षापासून काम करते आहे. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये नेहमी समाजाभिमुख कार्यक्रमाचं आयोजन ही शिवतेज संस्था करते. हेल्थ आणि एज्युकेशनच्या संस्थे क्षेत्रामध्ये शिवतेज संस्थेने भरीव काम केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं रामदास भाईंनी तीस वर्षापूर्वी ही संस्था सुरू केली, सिद्धेश बरोबर आहे. आणि आज खऱ्या अर्थाने त्याचा या संस्थेचं कामाची व्याप्ती वाढलेली आहे. आणि मग रामदास भाईंनी सुरू केलेलं काम सिद्धेश पुढे नेतोय याचा अभिमान रामदास भाईंनी आनंद व्यक्त केला. मलाही त्याचा सिद्धेशचा अभिमान आहे, मलाही खऱ्या अर्थाने सिद्धेशचा, म्हणूनच मी मनापासून मगाशी अभिनंदन केलं. रामदास भाई आमच्या शिवसेनेचा ढाण्या वाघ आहे आणि त्यांचे दोन्ही बछडे योगेश आणि सिद्धेश हे कामाला वाघ आहेत आणि त्यामुळे कामामध्ये हे सर्वसामान्यांचं सरकार आपण पाहिलं आणि ही शिवसेना बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना आहे. आणि म्हणून यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण घेऊन आपण पुढे जातोय. आणि शिवतेज संस्था देखील असंच समाजकारणाचं काम करते आहे. मला वाटतं मागच्या वेळेस पण आरोग्य शिबिर आपण केलं होतं,
जरा सोच, तुझे अगर हर महीने रिटायरमेंट के बाद चार लाख रुपीस मिलेंगे तो कैसा लगेगा? वेट what, चार लाख महीना, वो कैसे? Axis Max Life Flexible Advantage Plan with Axis Max Life Smart Innovation Fund के साथ. अगर किसी ने दो हज़ार पाँच में पंद्रह हज़ार पर मंथ का प्रीमियम शुरू किया होता फॉर टेन इयर्स, यानी कि
म्हणजे हे शंभर टक्के समाजकारण आहे, अगदी हंड्रेड पर्सेंट समाजकारण आहे. आणि म्हणून शिवसेनेचा मूळ बेसच आहे की समाजसेवा, अडल्या नडल्याला मदत करणं, त्याच्या मदतीला धावून जाणं, हे आपण गेले अनेक वर्ष काम करतोय. खरं म्हणजे सरकारी योजनांची आवश्यक कागदपत्र, दाखले यांचं वितरण या ठिकाणी झालंय, काही लोकांना आपण देणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी मगाशी म्हटलं मी, दहावी बारावी हे आपले विद्यार्थी जे आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा देखील होतोय. हे उद्याचं आपल्या देशाचं भवितव्य आहे, देशाचं भविष्य आहे. आणि म्हणून त्यांचा गुणगौरव करणं, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणं खऱ्या अर्थाने समाजातल्या प्रत्येक घटकाचं काम असतं. आणि मग त्यांना प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते, अधिक काम करता, अधिक चांगलं शिक्षण घेतात, अधिक अभ्यास करतात, आपल्या भागाचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव लौकिक करणारे विद्यार्थी आपण पाहिलेले आहे. आणि म्हणून कोणीतरी त्यांच्या मागं उभं राहण्याची आवश्यकता आहे, कोणीतरी त्यांचा त्यांच्या कामाची शाबासकी देण्याचा आवश्यकता आहे आणि म्हणूनच ते काम आज या ठिकाणी होतंय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तसे आजच्या या मार्क लिस्टमध्ये देखील या ठिकाणी मुलांचे पाय खऱ्या अर्थाने मुलांचं कर्तृत्व आणि त्यांचा आई वडिलांनाही शिक्षकांनी केलेली मेहनत त्यांच्या अभ्यासामधून दिसून येत असते. आणि म्हणून प्रत्येकाने मोठं स्वप्न बघायला शिकलं पाहिजे, त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी मेहनतही केली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने जिद्द, चिकाटी आणि संघर्ष हा सगळ्याला महत्त्वाचा असतो. जिद्दीने प्रामाणिकपणे कष्ट केले तर मला वाटतं कुठली गोष्ट अशी आपल्याला अशक्य नाही. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट अशक्यप्राय गोष्ट देखील आपण शक्य करू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला माहित आहे की गेले अनेक वर्ष या ठिकाणी shivsena काम करते. मी मगाशी रामदासभाई म्हणाले, शाखा प्रमुखापासून अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि खऱ्या अर्थाने ह्या शाखा हे शिवसेनेचं एक मोठं जाळं आहे, हे नेटवर्क आहे. शाखा हे न्यायदानाचं पवित्र मंदिर आहे आणि शाखांमध्ये लोक विश्वासाने येतात आणि त्यांना माहित असतं की आम्हाला इथे आधार मिळेल, आम्हाला न्याय मिळेल, आमच्या कामाची सोडवणूक होईल. आणि म्हणून शाखा प्रमुख ते शिवसेनेचे नेते, मंत्री असे अनेक पदं आपल्या पदाधिकाऱ्यांनी भूषवली. मी देखील अभिमानाने सांगतो, एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री हा eknath shinde होऊ शकला हे कामाच्या आणि कष्टाच्या जोरावर. आणि म्हणून गेले अडीच वर्ष जे आम्ही काम केलं ते जनतेने पाहिलेलं आहे. शासन आपल्या दारी या ठिकाणी बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. मग तो कार्यकर्ता आमदार असू द्या, शाखा प्रमुख असू द्या, नाही तर मुख्यमंत्री असू द्या. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा कार्यक्रम अतिशय यशस्वी झाला, कारण योजना होत्या, लाभही होते, लाभार्थी होते, परंतु आतापर्यंत अशा प्रकारचा उपक्रम पहिल्यांदा आपण सुरू केला. कारण चकरा मारणं, खेटे मारणं, जाऊन भेटणं, ही सगळी जी काय खटपट खटपट आहे त्याला लोक कंटाळायचे आणि ती योजना लाभ सोडून द्यायची. आणि नेमकं आम्ही तेच केलं. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून ज्या सगळ्या योजना एकत्रित केल्या आणि कलेक्टर, सगळे सीओ, बीडीओ, तलाठी, तहसीलदार यांना कामाला लावलं. प्रत्येक जणामध्ये स्पर्धा निर्माण झाली आणि त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका वाईज शासन आपल्या दारी आपण प्रोग्राम राबवला. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की जवळपास शासन आपल्या दारीमध्ये पाच कोटी लाभार्थ्यांनी लाभ घेतला, पाच कोटी लाभार्थी.
आणि त्याला अतिशय मानाचा स्कॉच पुरस्कार देखील मिळाला. देशातल्या दोनशे ऐंशी प्रकल्पांमध्ये शासन आपल्या दारी हा मॉडेल उपक्रम म्हणून स्वीकारला गेला. ही आपली अचिव्हमेंट आहे. आणि म्हणून शासन आपल्या दारी आज या ठिकाणी सिद्धेशने शासन आपल्या दारीच्या माध्यमातून हे दाखले वगैरे हे सगळं जे आहे हे लोकांना आवश्यक बाबी आहे आणि याच्यावर अनेक योजना निर्भर असतात. प्रवेश असेल, योजना असतील, या ठिकाणी सर्व जे आहे हे दाखले प्रत्येक माणसाला, विद्यार्थ्यांना महत्वाचे असतात. आणि म्हणूनच आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून एक प्रकारचं या सर्व लोकांना एकत्र करून या जे जे काही दाखले, ज्या ज्या प्रकारचे दाखले, जी कागदपत्र जी आपल्याला तिकडे जाऊन घ्यावी लागतात, ती आपल्याला त्यांना चकरा मारावे लागतात. आणि म्हणून मगाशी सांगितलं, सरकारी काम आणि सहा महिने थांब, आता तसं नाही आहे. माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये no reason, on the spot decision अशा प्रकारचं काम केलं. आणि म्हणून लाडकी बहीण योजना आपण केली. अनेक लोकांनी विरोध केला, परंतु मी ठाम होतो की लाडकी बहीण योजना केली पाहिजे आणि या सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो तर सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आनंद देणाऱ्या योजना आपण केल्या पाहिजे. आणि म्हणून शासन आपल्या आपल्या लाडकी बहीण योजना केली, युवा प्रशिक्षण योजना केली, तीर्थ दर्शन योजना केली, ज्येष्ठ ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना केली, शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना केली. अशा अनेक योजना आपण केल्या, अनेक योजना आपण केल्या आणि राबवल्या देखील. आणि म्हणूनच या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने अतिशय लँडस्लाइड मॅन्डेट या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दिले. मगाशी रामदासभाईंनी त्याचा उल्लेख केला की दोनशे पेक्षा जास्त, दोनशे बत्तीस जागा आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी आल्या नव्हत्या, त्या महाराष्ट्राच्या जनतेने आशीर्वाद दिले आणि म्हणून आल्या. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे पाहणारं आपलं महायुती सरकार होतं. आता तोच वेग पुढे सुरू आहे. देवेंद्रजी आणि आमची टीम अगोदर पण होती, आताही टीम, त्या टीमच्या माध्यमातून आम्ही या राज्याला पुढे नेतोय, विकासाला पुढे नेतोय आणि या राज्यातल्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही राबवतोय. आणि म्हणून सत्ता येते, सत्ता जाते. बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते सत्ता जाते, परंतु नाव गेलं की पुन्हा येत नाही. आणि म्हणून पद येतात जातात, पद वर खाली होतात, परंतु मला याचं समाधान आहे रामदास भाई की या राज्यातल्या अडीच कोटी लाडक्या बहिणींचा हा eknath shinde लाडका भाऊ ही नवीन ओळख निर्माण झाली. ही माझ्यासाठी खूप मोठी बाब आहे.
आणि म्हणून जिथं जातो तिथे माझ्या लाडक्या बहिणी स्वागताला उभ्या असतात. आणि म्हणूनच हे जे काही शासन आपल्या दारी हा एक कार्यक्रम झाला, लाडकी बहीण योजना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये त्याच्यावर एक गेम चेंजर योजना ठरली. आणि म्हणूनच आपले आणि म्हणून आता या या सर्व योजना आपण डीबीटी केलेल्या आहेत. मला आठवतंय जेव्हा राजीव गांधी प्रधानमंत्री होते तेव्हा म्हणायचे की केंद्र सरकारने दिलेला एक रुपया खाली शेवटच्या माणसापर्यंत पोहोचता पोहोचता पंधरा पैसे होतात. पंधरा पैसे होतात म्हणजे पंच्याऐंशी पैसे गायब होतात. पण आता मी अभिमानाने सांगतो की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी म्हणतात, एक रुपया बंदा गेला की तो बंदा एक रुपया लोकांच्या खिशात गेला पाहिजे, लोकांच्या खात्यात गेला पाहिजे. आमूलाग्र बदल झालेला आहे, देश पुढे जातोय. आज देश आर्थिक परिस्थितीच्या अकराव्या नंबरवरून पाचव्या नंबरवर आपण आलो, चौथ्यावर आलो, पुढे तिसऱ्यावर येणार आहोत. आणि हे सगळं तुम्हाला पुढे न्यायचं आहे. हे विद्यार्थी देशाचे भवि मगाशी सांगितलं भवितव्य आहे. खऱ्या अर्थाने हे देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवण्याचं काम या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून ही जी काय व्यवस्था, ही व्यवस्था आज आपल्याला वाढवायची आहे. आणि या व्यवस्थेमध्ये आज सिद्धेश कदम आपल्या पर्यावरणाचं समतोल राखण्यासाठी मी त्या दिवशी त्याच्याबरोबर बैठक घेतली. अनेक योजना त्याच्याकडे आहेत, म्हणजे पर्यावरणाचा समतोल राखणं, या ठिकाणी ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, हे सगळे जे काही धोके आपण पाहतोय भविष्यामध्ये या सगळ्या धोक्यांवर आपल्याला परिणामकारक उपाय योजण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून महाराष्ट्र एमपीसीबी जे आहे प्रदूषण महामंडळ, त्याचा प्रमुख हा सिद्धेश आहे आणि त्याच्या ज्या काही योजना आहेत त्या मी पाहिल्या. खऱ्या अर्थाने या पहिलं मी सांगितलं बारा किल्ले या आपल्या युनेस्को मध्ये जागतिक वारसा दर्जा त्याला मिळाला, ही आपल्या महाराष्ट्रासाठी भूषणावह गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगभर या माध्यमातून जाणार आहे, त्यांचा शौर्य आणि पराक्रम जगामध्ये पोहोचणार आहे, साता समुद्रापलीकडे पोहोचणार आहे. आणि या बारा किल्ल्यांवर हे गडकोट किल्ले जे आहेत याचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम आपलं सरकार करतंय. आणि म्हणून मी सिद्धेशला सांगितलं, पहिला कार्यक्रम तू हा घे की एक गडकोट किल्ले एकदम पर्यावरण स्नेही झाले पाहिजे, तिथे स्वच्छता झाली पाहिजे. त्या ठिकाणी एक तुमची टीम लावून टाका आणि पूर्णपणे जगभरातले लोक आता ते किल्ले पाहायला येतील. आणि म्हणून महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ या माध्यमातून तू पुढाकार घेतला असं देखील या ठिकाणी मला या महाराष्ट्रामध्ये नाही देशभरामध्ये या गडकोट किल्ल्याचं पावित्र्य राखण्याचं जपण्याची संधी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
आणि म्हणूनच हे आपलं ऐश्वर आहे, हे आपलं गडकोट किल्ले वैभव आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण कारभार करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन आपण कार्यक्रमाची सुरुवात करतो. देशाचा कारभार असेल किंवा राज्याचा कारभार असेल, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतो. बाबासाहेबांच्या घटनेच्या आधारावर आपण कारभार करतो. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की निवडणुका येतात जातात, परंतु निवडणुका आल्या की काही लोक एक दुसऱ्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. पण खुद के गिरेबान में झांक के देखो, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे के घरों पर पत्थर नहीं फेंका करते. आणि म्हणून रामदास भाई, आम्हाला माहित आहे रामदास भाई काय, योगेश काय, सिद्धेश काय, त्यामुळे चिंता करू नका. या अशा कावळ्याच्या शापाने गाय मारत
Geojit offers Smartfolios, investment platforms driven by strategy. With Smartfolios, you can choose from a range of investment baskets curated by SEBI registered analysts.
सुरुवात केली. एवढे वर्ष खड्ड्यातून प्रवास तुम्हाला करावा लागत होता. पुढच्या दीड दोन वर्षात खड्डे मुक्त मुंबई, सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच हे सगळं पोटदुखी जी सुरू आहे, डांबराचे रस्ते बंद होणार, रिपेअरिंग बंद होणार, पैसे काढायचं बंद होणार. ही मुंबई सोन्याचं अंडी देणारी कोंबडी म्हणून तुम्ही पाहिलं. तुम्ही रस्ते तर सोडा, तुम्ही एस टी पी पण नाही केले. अरे प्रदूषित पाणी, काळं पाणी समुद्रात सोडताय, समुद्र प्रदूषित केला गेले पंधरा वीस वर्ष. या Eknath Shindeने मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम केलं एस टी पीचं. आता दोन तीन वर्षात सगळे एस टी पी कंप्लीट होतील, एकही ड्रॉप पाणी प्रदूषित या समुद्रामध्ये जाणार नाही आणि पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. आम्ही त्या दिवशी समुद्र बीच साफ करायला गेलो, तो म्हणाले काय ते ट्रॅक्टर साफ होतो का? आपण बीच कॉम्बर वापरला, बीच कॉम्बर आम्ही वापरला. आम्हाला माहित आहे ट्रॉलर लावून साफ होत नाही, बीच कॉम्बर पण माहित नाही ज्यांना, ते टीका करतायत. आणि म्हणून मला या कार्यक्रमामध्ये टीका वगैरे काय करायची नाही, पण मी एकच सांगतो, मराठी माणसासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. मराठी भूमिका आणि मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकलेला मुंबईकर मराठी माणूस, त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम आपलं सरकार करणार. आणि म्हणून रखडलेले सारे प्रकल्प, रखडलेले म्हाडाचे प्रकल्प आपण जॉईंट व्हेंचर मध्ये करतोय. M M R D A, CIDCO, M S R D C, M I D C, B M C यांना घेऊन आपण पुढे जातोय. बाळासाहेबांचं स्वप्न होतं चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घर द्या. काय केलं?
काय केलं? परंतु आपल्या सरकारने आज टार्गेट ठरवलंय, पुढच्या पाच वर्षात पस्तीस लाख घरं या गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून आपण बांधतोय. आज गृहनिर्माण विभागाने नवीन पॉलिसी तयार केली आहे. परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, नोकरदार माझ्या बहिणींना घरं, या स्टुडंट हॉस्टेल जे आहे विद्यार्थी त्यांच्यासाठी घरं, गिरणी कामगारांसाठी घरं, हे सगळं आपण करतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, म म्हणजे मराठीचा त्यांचा नाही आहे, मतांसाठी जे जे काय करतात त्यांना आता मी आज काय या कार्यक्रम वेगळा असल्यामुळे मी जास्त काय बोलत नाही, पण मी एवढंच सांगतो, दुसऱ्यावर बोट दाखवताना तीन बोटं आपल्याकडे असतात याची जाणीव ठेवा. आणि म्हणून आम्हाला बोलायला लावू नका, आमच्याकडे भरपूर आहे, परंतु आम्ही कामाला कामाने, आरोपाला कामाने उत्तर देतो, टीकेला आरोप टीकेने उत्तर देतो. आणि म्हणूनच तीन वर्षात, अडीच तीन वर्षात राज्य एवढा पुढे घेऊन गेलो आपण. इथे मोठ्या प्रमाणावर विकासाचे प्रकल्प झाले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण राबवल्या. मला आठवतं एकदा वायकरांच्या इकडे अडीच वाजता आम्ही जाऊन कुठलं भूमिपूजन केलं रस्त्याच. आणि आता त्यांनी मगाशी सांगितलं की या आपल्या कुठे काही कामं जी आहेत, पेप्सी गोडाऊन उद्यानात उद्यान उभारण्याबाबत, शिवाजी महाराजांना अश्वारूढ पुतळ्या परवानगी मिळण्याबाबत, आरे तलावात गणेश मूर्ती विसर्जनाबाबत, आता परवा आपली उत्तर नवीन कार्यालय सहाय्यक आयुक्त त्या ठिकाणी जो काही स्टाफ पाहिजे तो देखील तात्काळ दिला जाईल. जी जी कामं आहेत त्याला तात्काळ या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आपलं हे काम करण्याची जी काही पद्धत आहे, करतो बघतो बघतो वगैरे काही नाही, आपल्याला काम करणारे लोक आहोत आपण. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की हा उपक्रम अतिशय, आणि मगाशी रामदासभाईंनी सांगितलं दुष्काळ, दुष्काळासाठी खरं आहे त्यांनी माणूस आत्महत्या कधी करतो जेव्हा एकदम टोकाचा, अगदी टोकाचा निर्णय म्हणजे आत्महत्या. परंतु मला आठवत आहे जेव्हा पालकमंत्री होते त्यावेळेस त्यांनी हे शोधून काढलं होतं, एक फॉर्म बनवला होता आणि त्या ठिकाणी कमिटी केली होती, कोण माणूस कसा वागतोय, कसा बोलतोय, काय आपल्याला अगोदर कळत कळत असतं की बाबा हा माणूस बेचैन आहे, हा माणूस शांत बसलाय, हा माणूस काही बोलत नाही. एक जरी आपण जीव वाचवला तर मला वाटतं अख्खा कुटुंब आपण वाचवतोय. आणि त्यामुळे त्यांनी त्या काळामध्ये त्या दुष्काळग्रस्त बांधवांसाठी, आत्महत्या थांबवण्यासाठी देखील काम केलं. आणि म्हणून आपल्या सरकारचं देखील धोरण आहे, आज शास शेतकरी हे कष्टकरी हा आपला अन्नदाता आहे, हा मायबाप आहे. आम्ही कुठल्याही देवळात गेलो, कुठेही गेलो, कुठल्याही तीर्थक्षेत्रात गेलो, पंढरपूरला गेलो तरी एकच साकडं घालतो, या बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे. मी एवढंच सांगतो, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करणार आहोत. आणि म्हणून आज सिद्धेश एक तरुण होत करू या ठिकाणी आपला नौजवान आहे, योगेश तिकडे मंत्री म्हणून काम करतोय आणि अतिशय नम्रपणे या ठिकाणी हे दोघेही भाऊ काम करताय. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर इकडे ज्यांचे गरजू लोक आहेत त्यांना शासन दरबारी जाण्याची आवश्यकता नाही, त्यांना जिथल्या तिथे दाखले मिळाले पाहिजे. ही जी काही भावना मनामध्ये ठेवून काम केलंय, शासन आपल्या दारी, हे खऱ्या अर्थाने केंद्र शासन आपल्या दारी, आम्ही म्हणून गेलो विधानसभेच्या दारी आपण म्हणालो आणि केंद्राकडे आम्ही जातो, ते काही कुणाला दिल्लीमध्ये जातो ते आम्हाला काय मिळावं म्हणून नाही, तर या राज्याला काहीतरी मिळालं पाहिजे. या राज्याला अनेक योजना ज्या केंद्राच्या मदतीने देखील मिळत आहेत आणि त्यासाठी आम्ही जातो. आणि म्हणून ते मी आज ठीक आहे, आजचा दिवस वेगळा आहे त्यामुळे आज जास्त काय बोलत नाही, परंतु मी एवढंच सांगतो की मी काल सभागृहामध्ये म्हटलं रामदास भाई की आ, जो कुछ लोग समंदर खंगालने में लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं, जिनकी लंगोटियां फटी हुई है वो हमारी पगड़ी उछालने में लगे हुए हैं. आणि म्हणून ज्यांचं आता ठीक आहे, मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, तुम्हाला मी एवढंच सांगतो, शुभेच्छा देतो तुमच्या भवित भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी. तुम्ही मुंबईतले आहात आणि म्हणून मुंबईसाठी, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. या मुंबईमध्ये सुखसोयी सुविधा तुम्हाला येणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवणार हे राज्याचं महायुती सरकार आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी राजकीय विषय माझ्याकडे नाही, परंतु मी एवढंच सांगतो, तुम्ही सर्वजण देशाचं भवितव्य आहात, देशाचं उद्याचं भविष्य आहात. आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील या विद्यार्थ्यांवर खूप लक्ष देतात. परीक्षा पे चर्चा हे पण त्यांनी केलं. आणि म्हणूनच काही लोकांनी काय केलं याच्यामध्ये मी जात नाही, परंतु हे सरकार विद्यार्थ्यांसाठी काय करतं हे मी आपल्याला सांगतो. आणि गेल्या मी मुख्यमंत्री असताना रामदासभाई एका मुलीने आत्महत्या केली. रात्री साडेबारा वाजता मी टीव्हीवर पाहिलं, उच्च शिक्षण घेण्यासाठी त्या पालकाकडे अर्धी फी देण्यासाठी पैसे नव्हते म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी त्याच दिवशी त्याच रात्री उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन केला, जर आपल्या राज्यात एक उच्च शिक्षणासाठी मुलीला आत्महत्या करावी लागत असेल ते सरकार कुणासाठी आहे, सरकार कशासाठी आहे? मग पन्नास टक्के जे आम्ही फी मध्ये सवलत देत होतो ती सवलत शंभर टक्के करून टाकली. आणि आता मुलींना देखील उच्च शिक्षण घ्यायला कुठे आपल्याला काही आहे. मुंबईतले सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहतीमध्ये मी स्वतः गेलो होतो. मी म्हणालो मुंबई स्वच्छ करणारा हा सफाई कामगार खरा हिरो आहे, पण त्यांच्या मुलांनी काय फक्त सफाईचं काम करायला पाहिजे? मुंबई महापालिकेमध्ये एक योजना आपण केली की या सफाई कर्मचाऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर ते महापालिकेने त्या योजनेमधून केलं पाहिजे. ही योजना देखील आपण सुरू केली आहे. आणि म्हणून आज सगळे सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन, जे दाखले घ्यायला आले त्यांचंही मनापासून अभिनंदन, सिद्धेशचं पुन्हा एकदा अभिनंदन. या ठिकाणी असेच कार्यक्रम जे लोकाभिमुख आहे, लोकांना गरजेचे आहे, सर्वसामान्यांना आवश्यक आहे, मुलांना प्रेरणा देणारे, ऊर्जा देणारे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणारे कार्यक्रम यापुढे असेच राबवत राहा. आणि मी सांगितलेलं गडकोट किल्ल्याचं काम हे मात्र पहिल्या नंबरला ठेवायचं आहे. आणि म्हणून खरं आपलं ते ऐश्वर आहे, संपत्ती आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. गजाभाऊ, तुम्ही ते गोव्याचे आपले दोन पदाधिकारी त्यांना आपण जबाबदारी दिली, त्यांचेही मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. पण आपल्या त्यांचं आज सत्कारही करतोय. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत ज्यांना आपण इथे ते दाखले देत आहोत त्यांना आधी मी प्रातिनिधिक स्वरूपात मंचावर बोलतोय. एकत्रितरित्या आपण यावं. सायली बडवे, दीपाली गुरव, भास्कर माने, रवींद्र सदाफळे, जागृती पिताडिया, माया बाविस्कर, सुनीता मयेकर, नितीन गुप्ता, भावेश पिताडिया, हेमंत कावले आणि प्रतिभा माळी. सायली बडवे यांना डोमिसाईल सर्टिफिकेट आपण देतोय. दीपाली गुरव यांना आयुष्मान सर्टिफिकेट देतोय. भास्कर माने यांना सिनियर सिटीजनचं सर्टिफिकेट, रवींद्र सदाफळे यांना उत्पन्नाचा दाखला, जागृती पिताडिया यांना रेशन स्मार्ट कार्ड, माया बाविस्कर यांना एनसीएमएल इन्कमचं कार्ड, सुनीता मयेकर यांना जातीचा दाखला, नितीन गुप्ता यांना आधार कार्ड, भावेश पिताडिया यांना पॅन कार्ड, हेमंत कावले यांना मतदार कार्ड आणि प्रतिभा माळी यांना महात्मा ज्योतिबा फुले योजना माहिती पत्र. आणि आम्ही आभार व्यक्त करतो बोरी.